सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर आणि आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
अग ग ग ग ग ग ग ग अग ग ग ग ग अरे देवा रे देवा, कसं मी करू आणि कुणाला सांगू?
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
बया बया बया, अग विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
अव महाराज, झालं काय एकाएकी बेंबीच्या देठापासून ओरडताय तवा?
काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगाशी आला, त्यान माझा प्राण चालला.
अरे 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 अरे,
अग ग ग ग ग ग विंचू चावला,
महाराज महाराज.
अग ग ग ग ग विंचू चावला.
विंचू चावला.